युरोपियन देशांच्यासाठी वास्को द गामाने भारताकडे यायचा समुद्री मार्ग पहिल्यांदा शोधून काढला. या वास्को द गामाला युरोपमधून निघून आफ्रिकेला वळसा घालून भारताच्या कोझिकोडे किंवा कालिकतच्या बंदरावर किनाऱ्यावर येऊन पोचायला जवळजवळ दहा महिने लागले. कलिकतमध्ये आल्यानंतर कलिकतचा राजा झामोरीन याला तो भेटला, पण झामोरीनच्या दृष्टीने वास्को द गामाकडे देण्यासारखं काहीच नव्हतं. त्यामुळं पोर्तुगीजांचा काही विशेष पाहुणचार झामोरीन यानं केला नाही. त्यामुळं वर्षभर भारतात राहून आजच्याच दिवशी वास्को द गामा पोर्तुगालला परत गेला. येताना तो एकशे सत्तर माणसं घेऊन आला होता, जाताना फक्त साठ माणसं जिवंत राहिली होती. पण त्यानं भारतातून जे मसाल्याचे पदार्थ, कापड आणि इतर गोष्टी नेल्या त्यातून त्याला प्रचंड पैसा मिळाला. इथं सांगण्यासारखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे हाच वास्को द गामा पंधराशे दोन साली म्हणजे तीन वर्षानंतर पुन्हा झामोरीन विरुद्ध लढाईच्या इराद्यानं परत आला. यावेळी तो येताना वीस जहाजं आणि शेकडो माणसं सोबत घेऊन आला. अरब व्यापाऱ्यांच्या जहाजावर त्यानं इथं आल्यावर हल्ला केला. झामोरीनच्या कालिकतच्या राज्यावर देखील त्यानं तोफा डागल्या. अनेक केरळच्या लोकांना त्यानं कैद केलं आणि झामोरीनच्या विरोधात असलेल्या कोचीन आणि कन्नूर या राज्यांच्या बरोबर त्यानं करार देखील केला. अशा रीतीनं दुसऱ्या फेरीमध्येच पोर्तुगीजांनी आणि वास्को द गामाने हे दाखवून दिलं की त्यांना या देशावर राज्य करायचं आहे. वास्को द गामा हा काही फक्त प्रवासी नव्हता, तो एक मिलिटरी कमांडर होता आणि पुढं पंधराशे चोवीसला तो पोर्तुगीज भारताचा व्हॉइसरॉय देखील झाला आणि पुढं डिसेंबर पंधराशे चोवीस मध्ये तो भारतातच मेला. वास्को द गामाचा हा इतिहास तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.